पनवेल, नवी मुंबई, रायगड परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आमच्या मी साक्षीदार या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. भरधाव वेगाने आलेल्या कारने कंटेनरला मागून धडक देऊन झालेल्या अपघातात दोघांचा मृत्यू झाला, तर तिघे जण जखमी झाले. हितेंद्र संजय पाटील वय 22, राहणार करावे गाव, नवी मुंबई आणि श्रीनाथ मोहन चंद्रशेखर वय 22, राहणार नेरूळ सेक्टर 6 अशी मृतांची नावे आहेत. या अपघाताप्रकरणी पनवेल शहर पोलीस ठाण्यात हर्ष संतोष पाटील, राहणार सेक्टर 19 नेरूळ याच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला. 22 नोव्हेंबर रोजी रात्री 12:15च्या सुमारास काळ्या रंगाची XUV 700 car क्रमांक MH 43 CM 8847 हे वाहन हर्ष संतोष पाटील याने निष्काळजीपणाने चालवले आणि समोरून जात असलेल्या अनोळखी कंटेनरला पाठीमागून धडक मारली आणि भंगारपाडा पंकज पार्किंग समोरील JNPT Panvel येथील रोडवरील ब्रिजवर अपघात झाला. या अपघातात हर्ष संतोष पाटील याच्यासह 5 जण किरकोळ आणि गंभीर जखमी झाले. यातील हितेंद्र पाटील आणि श्रीनाथ चंद्रशेखर याचा मृत्यू झाला. या अपघाताप्रकरणी हर्ष पाटील विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असून पनवेल पोलीस अधिक तपास करत आहेत.